नमस्कार, मी Astro Smita Giri. वास्तुशास्त्रामध्ये मी बरेच वर्ष प्रॅक्टिस करते आणि ती प्रॅक्टिस करताना माझ्याकडे येणारे क्लायंट आधी खूप वेगवेगळी घरं पाहतात आणि मग त्यातले एखाद दुसरं सिलेक्ट करतात आणि मग ते शंका म्हणून मला विचारतात की मॅडम, आम्हाला पसंत पडलेलं घर जे आहे ते खूप चांगलं आहे, आम्हाला खूप आवडलेलंही आहे, पण त्याचं प्रवेशद्वार हे दक्षिणेकडे आहे, तर मग ते आम्हाला लाभेल का? आता त्यांच्यासारखाच असा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतो पहा. आणि त्यामुळे दक्षिण दारा दक्षिणेकडे दार प्रमुख दार असलेले लोक सतत स्ट्रेसमध्ये असतात, सतत चिंतेत असतात आणि त्यांच्या मनामध्ये नाना विचार तरंगत असतात. मग अशा वेळेस मला असं वाटलं की सगळ्यांच्याच करता हा एक व्हिडिओ का करू नये, म्हणून हे दक्षिण द्वार शुभ की अशुभ याच्यासाठी हे हा व्हिडिओ मी करते. आता पहा, आपल्या अठरा ऋषीमुनींनी ज्या वेळेस वास्तुरा वास्तुशास्त्राची रचना केली त्यावेळेस त्यांनी प्रमुख चारीही दिशांना दरवाजे प्रशस्त मानलेले आहेत. म्हणजे या चारी मुख्य दिशांना पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारी प्रमुख दिशा आहेत पहा. आणि त्या दिशांना प्रत्येक दिशेला काही कप्प्यांमध्ये द्वा प्रवेशद्वाराला परवानगी दिलेली आहे किंवा ते प्रशस्त आहेत असं सांगितलंय. मग ज्या वेळेस आपण एखादी वास्तू घेतो त्यावेळेस त्या घराच्या वास्तूचे जर नऊ बाय नऊ म्हणजे आयताकृती असला तरी सुद्धा किंवा चौकोनी घर असेल ते, आता ह्याच्यामध्ये कार्पेट एरियापासून मोजायचं पहा, नऊ ते न नऊ बाय नऊ असे भाग करून त्याच्यामध्ये येणारी ही जी पदं आहेत ती पाहायची. म्हणजे या ऋषीमुनींनी पूर्वेला तीन कप्पे दिलेले आहेत, दक्षिणेला एकच कप्पा दिलेला आहे जो प्रशस्त आहे, पश्चिमेला दोन कप्पे दिलेले आहेत, उत्तरेला तीन कप्पे दिलेले आहेत आणि पूर्वेला दोन कप्पे दिलेले आहेत. मग दोन कप्पे म्हणजे दोन दोन भागामध्ये, दुसऱ्या भागामध्ये किंवा नऊ पदांमध्ये नऊ पद केलेले आहेत आणि छत्तीस देवता या पदांमध्ये विराजमान झालेले आहेत. मग या छत्तीस देवतांपैकी जर दक्षिणेकडे दरवाजा, कारण आज आपण दक्षिण दिशेच्या दरवाजाच्या संदर्भामध्ये बोलतोय, मग दक्षिण दिशेला जे नऊ पदं दिलेली आहेत त्या नऊ पदांमध्ये पहिलं अनिल, दुसरं पूषा, तिसरं वितत, चौथं ग्रहक्षत, पाचवं क्रोध, सहावं गंधर्व, सातवं भृंगराज, आणि आठवं मृग आणि शेवटचं नैऋत्येला असणारं पितृ. असे ही पदं विभागलेली आहेत. मग या दिशेला सगळ्यात जास्त चौथा पद म्हणजे अनिल, पुषा, वितत आणि गृहक्षत हे चौथं पद म्हणजे आग्नेय कोपऱ्यापासून म्हणजे एकशे पंचवीस डिग एकशे पस्तीस डिग्रीपासून दोनशे पंचवीस डिग्रीपर्यंत नऊ भाग नऊ पदं केली तर त्याच्यामध्ये येणारं चौथं पद, कारण प्रत्येकाच्या लांबी रुंदीप्रमाणे हे पद वेगळं वेगळं असणार आहे. म्हणजे हे पद जरी तेच असलं तरी त्याची भा भाग करण्याची म्हणजे आकारमान त्याचं कमी जास्त असणार आहे. तर चौथ्या पदामध्ये जर आपण मेन दरवाजा घेतला तर तो आपल्याला सगळ्यात जास्त लाभदायक आहे, संतती प्राप्ती करून देतो आणि तिथे आदिलक्ष्मी देवतेचा वास असतो, कारण दक्षिण दिशेची देवता ही यम आहे आणि ग्रहाचा अंमल हा मंगळ देव मंगळाकडे आहे. यमदेवता म्हणजे कशी आहे, जिच्या हातामध्ये दंड आणि पाश आहे. जर आपण काही विपरीत वागलो किंवा शिस्तीच्या बाहेर जाऊन वागलो की आपल्याला दंड हा मिळणारच आणि त्याच्या हातामध्ये असणाऱ्या पाशाने तो आपल्याला शिक्षा करणार. आपल्याला महादेवाने दिलेले जे श्वास आहेत ते ठराविक आहेत, ते एकदा संपले की यमदेवता एक क्षणभरही विलंब न लावता त्याचं काम अगदी चोख बजावत असतं. म्हणजे नियमितपणा, दक्षिणेकडे द्वार असणाऱ्या लोकांनी नियमितपणा पाळावा, चौकटीमध्ये काम करावं आणि धैर्य, धाडस, धडाडी हे असणारे. त्याचप्रमाणे आत्मविश्वास, पण अति आत्मविश्वास घातक असतो. या पद्धतीने जर काम केलं तर त्यांना हा दक्षिणेचा दरवाजा अतिशय उंचीवर नेणारा असतो. मग आता हा दरवाजा कसा बघायचा की घराच्या मध्यभागावर उभं राहायचं आणि डाव्या हाताला बाहेर बघताना मध्यरेषेच्या डाव्या बाजूला हा दरवाजा ठेवावा, म्हणजे तो योग्य राहतो. आता दक्षिण आपण कशी काय बरं म्हणायचं की दक्षिण दिशा चांगली नाहीये म्हणून, कारण जगाचा मध्ये भारताचा विस्तार बघितला तर तो दक्षिणेकडून उत्तरेपर्यंत आहे पहा, म्हणजे त्याची लांबी दक्षिणेपासून उत्तरेकडे खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये साऊथ दिल्ली सगळ्यात रईस आहे. मुंबईमध्ये बघायचं झालं, कारण महाराष्ट्रात आपण राहतो, मुंबईमध्ये जर बघायचं झालं तर साऊथ मुंबई ही सगळ्यात श्रीमंत लोकांची आहे. म्हणजे दक्षिणेकडे जास्तीत जास्त श्रीमंत लोकांची वस्ती आहे. तसंच आपल्या भारताच्या दक्षिण भारतामध्ये जास्त समृद्धी आहे, जास्त सगळ्याचीच विविधता तिथे आहे आणि समृद्धी आणि पैसा हा जास्त प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे तिथे देवतांची मंदिरही खूप प्रमाणात आहे पहा. आणि तिथे असणारी श्रीमंती, कारण प्रत्यक्ष विष्णू भगवान तिथे विराजतायत, मग त्यांच्या जवळ पैसा हा असणारच ना, कारण विष्णू आणि लक्ष्मी ज्या ठिकाणी असते तिथे अखंड संपत्ती आणि सौख्य हे असणारच आहे. मग दक्षिण दिशा कशी वाईट म्हणायची आपण? दक्षिणेकडे काय होतं की सौर पथ आहे सूर्याचा, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा तो सौरपथ हा आग्नेयपासून दक्षिणेपर्यंत जातो. त्यामुळे सकाळी नऊ पर्यंत असणारं कोवळं ऊन किंवा सुसह्य होणारं ऊन दहा नंतर चार वाजेपर्यंत अत्यंत तीव्रतेचं असतं आणि हे ही उष्णता इन्फ्रारेड लाईट सोडते की ज्याच्यामुळे आपल्याला हानी होते. त्याचप्रमाणे दक्षिणेकडच्या सगळ्या भिंती तापतात आणि जे तापतं ते विस्कटतं, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आग्नेयपासून नैऋत्यपर्यंतची दिशा ही सतत तापत राहते आणि त्याच्यामुळे त्या घरातल्या लोकांची, मंगळ ही देवता आहे, त्यामुळे डोकी ही गरम असणारच आणि त्यात हा सौरताप म्हणल्यावर आणखीन जास्त चिडचिड, कलह, भांडणं ही राहणारच ना. आता त्याच्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येतात. म्हणजे केवळ दक्षिणेला द्वार आहे म्हणून आपण ते टाळायचं नाही. पहा, आपल्या समाजामध्ये महाराष्ट्रात तरी काही समाज असे आहेत, पहा महाराष्ट्रात नाही, मी भारतातच म्हणेन की काही समाजाचे लोक असे आहेत की जे दक्षिण दाराचं, दक्षिण दिशेलाच प्रवेशद्वार असलेली घरं खरेदी करतात, कारण ती कम्पॅरेटिव्हली स्वस्त असतात. कारण लोकांच्या मनामध्ये दक्षिण द्वाराबद्दल भीती बसलेली आहे. प्रत्येक जण नवीन घर फ्लॅट घेताना विचारतो की द-, मुख्य दरवाजा कुठल्या दिशेला आहे. सगळ्यांनाच पूर्वेला किंवा उत्तरेला मिळेल असं नाही आहे. मग ज्यांना ज्यांना दक्षिणेला किंवा पश्चिमेला दरवाजा मिळेल त्यांनी उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि त्या उपाययोजना केल्यानंतर त्याचं फलित हे मिळतंच. आता जेव्हा दक्षिणेला असे दरवाजा असेल त्यावेळेस त्या दरवाजाला लाकडी उंबरठा असणं सगळ्यात गरजेचं आहे, ज्याच्यामुळे ही दक्षिण दिशेची चौकट पूर्ण होते आणि ही चौकट पूर्ण झाली की जास्तीत जास्त शुभ ऊर्जा खेचून घ्यायला त्याचा उपयोग होतो. आता दक्षिणेला लोक का बरं घाबरतात? दक्षिणेकडे खोल खड्डा असला, ड्रेनेज असलं, अंडरग्राऊंड वॉटर टँक असले, तर मात्र त्रासदायक असतं. मग अशा गोष्टी टाळायला पाहिजेत, त्या नक्की बंद करायच्या आणि दुसऱ्या दिशेमध्ये त्या शिफ्ट करायच्या. आता इथलाच ग्रह मंगळ आहे, म्हणजे मिलिटरीमध्ये असणारे लोक, पोलीस, पोलीस दलातल्या सगळ्या शाखा, त्याचप्रमाणे आपलं सेना दल, त्याच्यामध्ये नौदल, वायुदल आणि स्थलदल म्हणजे पायदल, या सगळ्या दलांच्या लोकांसाठी दक्षिण दिशा ही सर्वश्रेष्ठ सांगितलेली आहे. कारण तिथे जर त्यांची घरं असली तर त्यांच्यामध्ये असणारी ऊर्जा ही सतत जास्त चांगल्या प्रमाणाने युद्धासाठी कामी येऊ शकते. त्यांचा आत्मविश्वास चांगला असतो, धैर्य आणि धाडस जास्त असतं आणि ते धडाडीने पुढे जाणारे असतात. त्याचबरोबर रक्त मंगळ हा रक्ताचा कारक आहे, म्हणजे रक्ताशी संबंधित असणारे, जसं हे सगळं सैन्य दल आहे तसंच हॉस्पिटल, सर्जन, डॉक्टर, नर्सेस या सगळ्या दक्षिण दिशेला जर त्यांचं घर असेल किंवा त्यांचं वास्तव्य असेल तर त्यांना ते सुखावह होतं आणि त्यांच्या करिअरमध्ये उंचीवर पोचवतं. कारण इथे मंगळ ग्रह त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करतो. दक्षिणेकडे असलेली हॉस्पिटल सगळ्यात उत्तम चालतात आणि दक्षिणेकडे असणारे सर्जनांचे हॉस्पिटल हे खूप चांगल्या प्रमाणामध्ये सक्सेस मिळवताना दिसतात. आता दक्षिणेकडे जेव्हा आपण घर आहे म्हणतो त्यावेळेस आत्ताच्या नवीन पद्धतीप्रमाणे दक्षिणेला फ्रेंच खिडक्यांसारख्या खूप मोठ्या मोठ्या खिडक्या असतात, इथून तिथपर्यंत भिंतींना त्या खिडक्या बसवलेल्या असतात किंवा ओपन टेरेस असते. जेव्हा दक्षिणेला इतकी ओपन टेरेस असते त्यावेळेस सौरताप तर होतोच होतो, पण त्याबरोबर पृथ्वी तत्व दक्षिणेकडे विराजलेलं पृथ्वी तत्व डिस्टर्ब होतं आणि मग जास्तीत जास्त त्रास त्या लोकांना उष्णतेचा, उष्णतेच्या विकारांचा आणि संतापाचा होतो. मग अशा वेळेस आपल्याला हे जास्त ओपनिंग असणाऱ्या भागामध्ये कोणती रेमेडीज वापरता येईल? तिथे आपल्याला पृथ्वी तत्व विराजायचंय, म्हणजे लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कुंड्या आणून तिथे बाग करता येते. त्या बागेमध्ये भरपूर उंचीपर्यंत जाणारी चांगली झाडं लावता येतात की ज्याच्यामुळे ऊन हे शोषून घेतलं जाईल. त्याचप्रमाणे कडुलिंबाची झाडं की जी जास्तीत जास्त उंच जातात, त्याचा विस्तार जास्त मोठा असतो. शंभर टक्के ऑक्सिजन ते सोडतात आणि जी काही उष्णता आहे ती शोषून घेतात. त्यामुळे हा सौरताप दक्षिणेकडच्या लोकांना जास्त त्रासदायक होत नाही. त्याचप्रमाणे जर पृथ्वी तत्व म्हणजे तिथे जर आपण लाल आणि पिवळ्या रंगाच्या कुंड्या त्या जर शक्य नसल्या तर सरळ मोठे दगड आणायचे आणि रॉक गार्डन करायचा. ते दगड एकमेकांवर रचून त्याच्यावर पिवळा रंग जर आपण ओतला तर छान प-, प्रकारची रॉक गार्डन आधु-, आधुनिक पद्धतीने होतं. आणि बॅलन्स करण्यासाठी ईशान्येला एखादा वॉटर फाउंटन ठेवायचा किंवा ॲक्वेरियम ठेवायचा, ज्याच्यामुळे या दिशा बॅलन्स केल्या जातात आणि दक्षिणेचा दोष हा कमीत कमी होतो. दक्षिणेकडच्या भिंती या जाड पडद्यांनी कव्हर केलेल्या असाव्यात की ज्याच्यामुळे ऊन घरामध्ये सारखं येणार नाही. आणि जास्तीत जास्त उंच झाडं तिथे लावी लावावी, म्हणजे अशोकाची उंच झाडाची भिंत करता येते आपल्याला तिथे, त्याच्या सावलीने उष्णता कमी होते आणि ऑक्सिजन जास्त प्रमाणात मिळतो. तसंच दक्षिणेला ज्या, कारण आग्नेयमध्ये आपलं किचन असतं आणि दक्षिणेकडे जर आपला पिण्याच्या पाण्याचा साठा असेल किंवा वॉटर फिल्टर असेल तर अशा ठिकाणी दक्षिणेचा, कारण दक्षिण ही यमाची दिशा आहे, म्हणजे तिथे पितृ जागृत असतात. मग अशा वेळेस संध्याकाळच्या वेळेला जर आपण तिथे कुठल्याही तेलाचा दिवा दक्षिणेकडे जर लावला तर तो पितरांसाठी होतो, म्हणजे श्रद्धेने आपण त्यांची आठवण काढली असं होतं आणि तो दोष आपल्याला लागत नाही. त्याचप्रमाणे रात्री झोपताना कागदावर भात आणि त्याच्यावर जर कुंकू घालून ठेवलं तर घरामध्ये ज्या असुरी शक्ती दक्षिणेकडून येऊ शकतात त्यांच्यासाठी तो नैवेद्य होतो. सकाळी उठल्याबरोबर तो उचलून कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा, ज्याच्यामुळे या असुरी शक्तींचा किंवा दक्षिणेकडे जर काही स्मशानभूमी असेल, वाईट शक्ती असतील तर त्याचा किंवा निगेटिव्ह वेव्हचा त्रास होत असेल तर तो होत नाही. दक्षिण दिशेला जेव्हा दरवाजा असतो तेव्हा त्या दरवाजावर पंचमुखी मारुतीचं, ज्याच्या हातामध्ये शस्त्र आणि अस्त्र असतील असा मारुती बाहेरच्या बाजूने लावायचा आणि आतल्या बाजूला वरद मारुती लावायचा, जो आपल्याला आशीर्वाद देणारा आहे. असं बॅक टू बॅक जेव्हा चित्र लावतो त्यावेळेस दक्षिणेचा दोष हा एकदम कमी होऊन जातो. त्याचप्रमाणे झोपताना दक्षिण पूर्व डोकं करावं किंवा दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय करून झोपावं, त्यामुळे शांत झोप लागते आणि मॅग्नेटिक फील्डमध्ये आपण येत नाही. पृथ्वीमध्ये जी चुंबकीय शक्ती असते त्या शक्तीचा प्रभाव आपल्यावर होत नाही, शांत झोप लागते आणि आरोग्यपूर्ण राहतो. त्याचप्रमाणे दक्षिणेमध्ये शोभेच्या एंट्रन्सच्या बाजूला जर जर आपण जेड प्लांट लावलं, जेड म्हणजे लहान लहान पानाचं पैशाचं झाड म्हणतात पहा त्याला, ते जर लावलं तर समृद्धीसाठी त्याचा उपयोग होतो, त्याचबरोबर निगेटिव्ह एनर्जी अब्सॉर्ब करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे निळा आणि काळा रंग दक्षिणेकडे कधीही वापरायचा नाही. किमती आणि जड सामान, कारण जडत्व आपल्याला दक्षिणेकडे करणं गरजेचं असतं, त्यावेळेस जड घरामधले जे सामान असेल ते सगळं दक्षिणेकडे अरेंज करावं, ज्याच्यामुळे घरामध्ये स्थैर्य राहतं, कलह होत नाही. आणि रात्री झोपताना ब्रह्मस्थानामध्ये खडेमीठ भरून ठेवायचं आणि सकाळी अगोदर उठल्याबरोबर ते खडेमीठ कोणीही ओलांडायचं नाही. अमावस्या आला हा उपाय करायचा की ज्याच्यामुळे आजूबाजूला असणाऱ्या असुरी शक्ती किंवा निगेटिव्ह शक्ती किंवा निगेटिव्ह वेव्स या त्या खडेमिठामध्ये ॲब्सॉर्ब होतात. आणि मग ज्या वेळेस ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि मॅग्नेटिकल फोर्स हा कमी झालेला असतो त्यावेळेस त्या मिठामध्ये तो निगेटिव्ह फोर्स सगळा ॲब्सॉर्ब केला जातो. आणि सकाळी उठल्याबरोबर ते कोणी रात्री ओलांडायचं नाही, सांडायचं नाही, सकाळी उठल्याबरोबर ते ड्रेन करून टाकायचं, ज्याच्यामुळे त्या त्यामध्ये असणारी सगळी निगेटिव्ह शक्ती ही निगेटिव्हिटी ही ड्रेन केली जाईल. पहा, तांब्याचा दिवा जर पंचेचाळीस दिवस आपण सहा ते नऊ या वेळामध्ये देवाकडे लावला तरी सुद्धा चालतो. मग तेल कुठलं का असेना ते सतत प्रसन्नता देतं. तसंच स्त्रियांच्या नावावर जर हे दक्षिणेकडे प्रवेशद्वार असलेलं घर स्त्रियांच्या नावावर असेल तर त्यांना जास्तीत जास्त एनर्जी मिळते आणि खूप पैसा अशा स्त्रिया मिळवतात. तर ज्या स्त्रियांच्या नावावर हे दक्षिण दिशेचं द्वार असेल त्या कर्तृत्ववान असतात आणि जास्तीत जास्त पैसा मिळवतात. आणि दक्षिण दिशेला नेहमी मेटॅलिक रंग वापरायचे, पिवळा किंवा फेंट पिवळा पिवळा किंवा हिरवा, लाईट हिरवा रंग वापरला तर चालतो, की ज्याच्यामुळे मंगळाची एनर्जी ही बॅलन्स केली जाते. त्याचप्रमाणे सुगंध येईल अशी झाडं जर आपण दरवाजाच्या बा आतमध्ये लावली तर त्याचा सुगंध जास्तीत जास्त येतो. चमेलीसारखी झाडं हे जर दबा प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवली त्याच्यामुळे रिलेशनशिप ही चांगली होते नवरा बायकोतली. घरामध्ये कलह आणि शांतता नांदते, कलह होत नाही आणि शांतता राहते.
वास्तुयंत्र किंवा कुबेर यंत्र हे दरवाजावर लावायचे. त्याचप्रमाणे ओम हे दरवाजाच्या वरती लावायचं आणि मेटलची स्वस्तिक ही दरवाजाच्या दोन बाजूला. दरवाजाच्या दोन बाजूला जर काचा असतील तर जसं बाहेरच्या बाजूला स्वस्तिक लावू तसंच आतल्या बाजूलाही बॅक टू बॅक, म्हणजे असं अशी दोन स्वस्तिक, एक बाहेरच्या बाजूला एक आतल्या बाजूला अशी करून लावायची, ज्याच्यामुळे ती स्वस्तिक सरळ आहेत आणि त्या स्वस्तिकचा जास्तीत जास्त पॉझिटिव्ह उपयोग होतो. त्याचप्रमाणे अष्टधातूचे स्वस्तिक लावलं तर तिथे जास्त स्थैर्य येतं. म्हणून ज्या वेळेस अशा पद्धतीने आपण दक्षिण दिशेच्या द्वारावर उपाययोजना करतो त्यावेळेस जास्तीत जास्त फायदा येतो. गणपतीचा अथर्व शीर्ष सतत घरामध्ये चालू ठेवावं किंवा संकष्टी आणि विनायकीला ते आवर्जून ऐकावं. दुर्गा देवीची उपासना करावी, मारुतीची उपासना करावी. मंगळवारी हनुमान चालीसा आणि मारुती स्तोत्र आव मंगळवारी आणि शनिवारी आवर्जून त्या घरामध्ये लावावं, ज्याच्यामुळे साऊंड, आवाज, त्याची फ्रिक्वेन्सी ही घरामध्ये सतत राहते आणि निगेटिव्हिटी दूर होते. वर्षातून एकदा घरामध्ये चंडीपाठ करावा, देवीचं स सप्तशतीचा पाठ करावा किंवा दुर्गापाठ, एखादा होम हवन करावा. दरवाजाच्या बाहेर रुद्राक्षाची माळा लावावी, म्हणजे तोरण जे करतो की नाही त्याला रुद्राक्षाचं तोरण करायचं. ज्याच्यामध्ये कलश असेल त्याच्यावरती कीर्तिमुख जर लावलं तर अशा घरामध्ये संपन्नता ही जास्त चांगली येते. आणि अगदीच जास्त वाटतंय की कॉर्नरचे दो कट आहेत तर चांदीच्या दोन डब्या आणायच्या आणि एक डबी घराच्या आत उमऱ्याच्या आत पुरायची आणि एक डबी उमऱ्याच्या बाहेर पुरायची, की ज्याच्यामुळे हा दोष जास्त जास्तीत जास्त त्याची तीव्रता कमी होते आणि त्या दोषाचा त्रास होत नाही. म्हणजे दक्षिण दिशा कशा पद्धतीने अशुभ आहे किंवा दक्षिणेकडचं दार अशुभ आहे असं आपण म्हणू शकतो का? नाही. काही लोक तर दक्षिणेकडचं द्वार घेतात आणि दहा वर्ष, कारण दक्षिणेचं दा द्वार हे यमाचा भाऊ कुबेराचं धन असणार आहे, मग तो उच्चीवर नेतो. पण त्याच्यामध्ये एक उपाय आपल्याला करावा लागतो की दहा वर्षानंतर त्या घराला एनर्जी कमी होते, म्हणून ते घर सोडून दुसऱ्या घरात राहायला जायचं आणि एक वर्षांनी पुन्हा याच घरात राहाय, कारण ते आपलं घर असतं. त्या घरामध्ये राहायला आलं तर ते जास्तीत जास्त उंचीवर आपल्याला नेतं.
म्हणजे आता पहा, नरसिंहवाडीला उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी जी कृष्णामाई आहे, तर नरसिंहाच्या मंदिरामध्ये ज्या पादुका आहेत नरसिंह स्वामींच्या किंवा दत्ताच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांवर उत्तरेच्या द्वारातून पाणी येतं आणि दक्षिणेकडून ते बाहेर जातं. की ज्या वेळेस कृष्णा नदीला पूर येतो त्यावेळेस तेव्हा दक्षिण द्वार सोहळा होतो. म्हणजे उत्तरेकडनं आलेलं पाणी त्या पादुकांवरनं दक्षिणेकडून येतं, तेव्हा लोक नुसतंच पाण्याचं प्रोक्षण करत नाही, कारण इतर वेळेस गुरुजी आपल्यावर नुसतंच त्या पाण्याचं प्रोक्षण करतात, पण या दक्षिण द्वार सोहळ्याच्या वेळेस जवळजवळ कमरेभर पाण्या इतके लोक उभे राहून त्या पाण्याचं स्नान करतात, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त पवित्रता वाढते. कारण याच दक्षिण द्वारामध्ये टेंबे स्वामींना नरसिंह सरस्वतींनी दत्त महाराजांच्या अवतारामध्ये संकेत दिलेला आहे. या द्वारा म्हणून या दाराचा जास्तीत जास्त महत्व आहे. या द्वाराजवळच रात्री एकदा टेंबे स्वामींनी स्वामींना दत्तगुरूंनी दर्शन दिलेलं आहे. आणि मग आपण जर दक्षिण द्वारचा सोहळा इतका उच्च प्रतीचा मानतो, आध्यात्मिक मानतो, तर मग ही दक्षिण दिशा आहे तरी कशी? म्हणजे ती नक्कीच वाईट नाहीये, ती नक्कीच चांगली आहे. ज्यावेळेस त्याचे दोष आपल्याला अनुभवायला येतात तेव्हा जर आपण उपाय केले तर जास्तीत जास्त फळतात. जर आवडलं असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर जरूर आम्हाला कळवा, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन केलं जाईल. सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोहोचवायची असेल तर शेअरही करा. आणि ज्या ज्या शंका तुमच्या मनामध्ये असतील त्या काळानुरूप कशा आपल्याला लाभ बदलता येतील, कारण तत्व तीच आहेत, ऋषीमुनींनी दिलेली वास्तूची तत्व तीच आहेत, फक्त त्याला आपण काळानुरूप आत्ताच्या काळामध्ये बसवतो आणि त्याप्रमाणे उपाययोजना करतो. कारण पूर्वीच्या काळी उपाययोजना या वेगळ्या होत्या, आत्ताच्या काळी या वेगळ्या आहेत, कारण काळ बदललेला आहे. स्थळ, काळ आणि वेळ याप्रमाणे आपल्याला उपायांमध्ये बदल करता येतो. तर त्याच्यासाठी जर आणखीन काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर जरूर तुम्ही आम्हाला लिहून कळवा, त्याची उत्तरं आम्ही देऊ आणि तुमचं समाधान करू. धन्यवाद. पुन्हाच असा एखादा व्हिडिओ करूया आणि तुमच्या भेटीला येऊ.